हॅलो.
हॅलो.
तुम्हाला तुमची मेवणी कशी वाटते हो?
थांब, बायकोला खुश करायला लागेल. ती ना वागती आगाव.
असा का? येताना दोन साड्या घेऊन या, नाही तर ही रेकॉर्डिंग तिला दाखवीन.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.
डबक्या पावलानी आली.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.
बऱ्याच पोरी आवऱ्या बारीक असतात तर मच्छर पण विचार करते, यांना रक्त देऊ की यांचं रक्त पिऊ. पहिले मी रूम मध्ये चॅटिंग करताना बायको कवा मागे येऊन उभी रवाची तर पत्त्याच नव्हता लागत. मग मी एक आयडिया केली. आता हॉलमध्ये आली तरी समजते.
हो, काही कमाल आहे ना याची. याने चपात्या गोल न नवरा सरळ होते.
क्या हुआ?
सर दर्द हो रहा है.
तुम्हारा भी होता है?
बाहेर गरमी जाम चालू आहे. पाण्याची बाटली पिली ना तर लगेच भरून ठेवा, नाही तर कवा पाण्याची बाटली आले विषय दारूची बाटली पोचेल सांगता येत नाही. 1 तारीख पासून नवरा बायकोला हेल्मेट सक्तीचा.
शी बाबा, ह्यो बीजा डोक्याला ताप. आता प्रत्येक साडीवर मॅचिंग हेल्मेट जेवायला लागेल.